किम
अरे युट्यूबवर जाते बरे का तुला काय दाखवायला चालले कुठं मग होईन सांगली तर.
हो ना, मग काय? अरे हो ना, थांब ना रे.
नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दिग्रस बैलबाजार. तर बऱ्याच दिवसानंतर आपण दिग्रस बैल बाजारमध्ये गेलो होतो. तर अ, काही जोड्या आपण आणलेल्या आहे काढून आणि बऱ्याच कास्तकारांनी आपल्याला बाजारमध्ये नकार दिलेला आहे व्हिडिओ बनवण्यास. तर बघा मित्रांनो, कसं आहे, अ, तुम्ही जर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केला तर आपल्याला जास्तीत जास्त जोड्या पाहायला भेटतील, कारण लोकांना आपल्या चॅनलबद्दल माहिती होईल. अ, याच्या आधी आपण उमरखेड बाजारमध्ये गेलो होतो, त्या ठिकाणी कास्तकारांनी आपल्याला चांगला प्रतिसाद दिला, भरपूर आपण व्हिडिओ काढले त्या ठिकाणी. पण अ, दिग्रसमध्ये आज तसं झालेलं नाही आहे. अ, बऱ्याच लोकांना वाटत होतं की काही पैसे वगैरे लागते किंवा काही नुकसान होते आपलं, तर बऱ्याच लोकांनी आपल्याला व्हिडिओ काढण्यास नकार दिलेला आहे. तर अ, कसं आहे, आता व्हिडिओसाठी मी म्हणजे खूप प्रयत्न करत असतो आणि अ, तुम्ही थोडा प्रयत्न करा. हा व्हिडिओ जे लोकं पाहत आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ कमीत कमी तुमच्या कॉन्टॅक्टमधल्या दोन कास्तकारापर्यंत व्हिडिओ शेअर करा. त्यांना काय होईल, आपले व्हिडिओचे व्ह्यूवर वाढतील आणि जास्तीत जास्त कास्तकाराला माहीत झालं की बा चॅनलच्या माध्यमातून अशा प्रकारे जोड्या विक्री होते आणि आपलं त्याच्यात काही नुकसान नाही आहे, तर मग आपोआपच आपले म्हणजे व्हिडिओ जे आहे ते मोठे होतील. तर बघा, बाकी तर मी तुम्हाला काही सांगत नाही, कारण तेवढ्या सकाळी दिग्रसला जाणं, ती सकाळची थंडी, शिवाय आता शेतात गव्हाला पाणी द्यायचं होतं, ते पाणी म्हणजे असे कामं आपले राह सोडून मी ते व्हिडिओ बनवायला तिकडे जातो. तर तुमचंही जबाबदारी आहे की थोडं एक व्हिडिओ दोन तीन कास्तकारापर्यंत तरी शेअर करा. तर बघा हा व्हिडिओ, ठीक आहे. अ, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, नाव काय आपलं?
मंगल जगन्नाथ राठोड.
बरं, गाव कोणतं म्हणले?
साखरा.
बरं, मग हे जोडी आपली दाती कशी आहे?
दोन्ही सहा सहा आहे.
सहा सात दात.
हो.
आणि अ, कामाला चालू आहे का मग?
हो, चालू आहे.
कामाला चांगली चालते?
हो, कामाला चांगले चालते.
काही मारते गिरते?
काय नाही.
मग जोडीची काय सांगता किंमत?
सांगाले पंच्याहत्तर सांगा लागलो दादा.
पंच्याहत्तर किंमत सांगायची आणि मग व्यवहार झाल्यावर होईल ना कमी जास्त?
हो. हो, कमी जास्त होईल व्यवहारात आल्यावर.
बरं दादा, मग बा आपल्या बाजारमध्ये आज आपल्याकडे किती जोड्या आहे?
आपली जोडी आहे तीन दादा, सहा बैल आहे.
सहा बैल आहे का?
हो.
मग अ, समोरच्या जोडीचं काय म्हणता?
हे बी सहा दात आहे.
हां.
याला.
हे जोडीमध्ये एक सहा दात एक हां हे आला का?
हे पांढरा सहा आहे, हे आला. हो,
मग याची काय सांगता किंमत जोडी?
या जोडीचे सत्तर सांगायला लागला.
सत्तर हजार रुपये.
हो
व्यवहार झाल्या होईल बरोबर नाही का?
हो, कमी जास्त होईल.
आणि दादा मग हे जोडी
हे जोडीचे अस्सी हजार सांगायला लागला होता. दोन्ही सेल करत आहे.
आणि सेल करायचं नाही का?
हो, कोणत्याही कामाला झुकून द्या,
कामाची पूर्ण गॅरंटी आणि काही मारते गिरते लेकराला बायाला?
पूर्ण गॅरंटी. मा काय नाही, पुरी गॅरंटी.
बरं, सत्तर हजार किंमत सांगता नाही का?
नाही, ऐंशी हजार सांगा.
ऐंशी हजार आहे जोडीची.
हो,
बरं, मग जर जोडीच्या खरेदीसाठी तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा एकदा.
ब्याऐंशी झिरो आठ झिरो सात पंचवीस अठ्ठ्याऐंशी.
ब्याऐंशी झिरो आठ झिरो सात पंचवीस अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे दादा, बैल दाखवून एकदा. तर मित्रांनो, दिग्रस बाजारमध्ये एक दावण आहे विजय भाऊची आणि विजय भाऊची दावण आपण याच्या आधी पुसद बाजारमध्ये पाहिली होती.
हो.
तर भाऊकडं आज आठ बैल आहेत. विजय भाऊ, या गोऱ्याची काय सांगता किंमत?
बोला ना. त्याचे तीस हजार.
दाती कसं आहे?
अर्धा.
अवदात आहे का?
हो.
काही अजून कामागिमा लावले आहे का लावायचा आहे?
नाही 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 लावायचं.
लावायचं आहे.
काहीच लावलं नाही.
बरं बरं, तीस हजार किंमत सांगता नाही का?
हो हो.
व्यवहारात आल्या होईल ना कमी जास्त?
हो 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 हो.
मग भाऊ हे गोरं कसं काय दाती?
हे आलेला आहे, कर्जात आलेला आहे.
करदात आहे का?
हो हो.
मग कामागिमाचं?
पक्के लावून दे.
बरं, याची काय सांगता किंमत?
याचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
हो हो.
आणि हे जोडी दादा
इसके क्या बोला रे भैया? बोलता ना. ये जोडी ये है चार चार दात.
चार चार दात का?
हो.
कामागिमाला चांगले आहे?
पक्के लावून दे.
बरं, काय सांगता किंमत जोडीची?
याचे साठ हजार.
साठ हजार.
हो हो.
ठीक आहे.
मला आलेला आहे. हो.
मग भाऊ हे हे जोडी मोठी
ये ये जोडी सहा एकर आलेला आहे. फुल कामाची गॅरंटी.
काही मारते गिरते?
काही नाही.
मग जोडीची काय होईल किंमत?
याची पण साठ हजार.
साठ हजार.
हो.
आणि दादा हे जोडी मग?
याचे पासष्ट हजार.
हां, दाती कशी आहे?
सेल करा.
सेल आहे का?
हो हो हो.
पासष्ट हजार किंमत, कामाची गॅरंटी, काही मारते गिरते?
फुल गॅरंटी. काही नाही, काही नाही.
बरं दादा, मग आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अडुसष्ट चौऱ्याहत्तर सत्तर.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अडुसष्ट चौऱ्याहत्तर सत्तर.
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
काय नाव म्हणलं आपलं?
दिनेश.
जोडी कुण्या गावची आहे मग?
रुईतला.
आ, दाती कशी आहे?
आले दादा, सेल कराय.
सेल कराय का? आणि कामागिमाला कशी आहे मग?
कामं एक नंबर आहे.
बरं, काय अं, मारते गिरते का लेकराला बायाला? काय होईल किंमत जोडीची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो नऊ सत्त्याण्णव सत्तेचाळीस.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो नऊ सत्त्याण्णव सत्तेचाळीस. ठीक आहे दादा, धन्यवाद. किम
अरे युट्यूबवर जाते गोरे का काय
हो ना, मग काय?
मग होईन सांग तिथं.
दादा, काय नाव म्हणलं आपलं?
सुदाम.
कोण्या गावचे आहे गोरे?
रुई.
मग अं, दाती कसे आहे?
अवधा.
दोन्ही होतात आहे.
हो.
कामाला लावले का लावायचे?
लावायचे.
लावायचे. बरं, काय होईल किंमत जोडी?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार सांगा लागले. व्यवहारात आल्या होईल ना कमी जास्त?
हो.
मग मोबाईल नंबर सांगून द्या दादा एकदा.
नव्वद पंच्याहत्तर सत्तावीस त्रेपन्न एकोणचाळीस.
नव्वद पंच्याहत्तर सत्तावीस त्रेपन्न एकोणचाळीस. ठीक आहे दादा, धन्यवाद.
बोला आले बा, बोला.
या ना कोणी सर्वजण या.
अरे
हो, उमरखेडचा होता ना बुधवारी. दादा, काय नाव म्हणलं आपलं?
दिनेश हनुमंत भोयर.
हा, किती जोड्या आहे आज?
सहा जोड्या आहे.
सहा सहा बैल आहे.
तीन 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 बैल. सहा बैल आहेत.
मग हे जोडी दाती कशी आहे?
चार सहा.
चार सहा. कामाला चालू आहे का?
कामाला चालू आहे.
मग काही मारते गिरते?
मारत नाही.
बरं, काय होईल किंमत जोडीची?
एक लाख तीस हजार सांगितली.
एक लाख तीस हजार सांगायची. मग व्यवहारात आल्यावर?
कमी जास्त होऊन जाईल.
बरं, आणि हे समोर जोडी दादा?
तिचे एकतीस सांगितले.
दाती कशी आहे?
ते दोन दोन चार.
दोन चार.
हो.
कामाला चालू आहे?
कामाला चालू आहे.
बरं, काही मारायचं गिरायचं काही?
गॅरंटी त्याची बी.
बरं, मग याची किंमत काय म्हणले?
त्याची एकतीस.
एकतीस नाही का?
हो.
एक सत्तर.
हे जोडी दादा दाती आले काय?
आले.
दात चालले.
आणि काही मारते गिरते?
कामाला फुल गॅरंटी.
कामाचे?
फुल गॅरंटी.
बरं, या जोडीची किंमत काय सांगता?
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. आपला मोबाईल नंबर सांगा दादा एकदा.
एकोणऐंशी बहात्तर.
एकोणऐंशी बहात्तर पासष्ट नव्वद शेहेचाळीस. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हे माणसं आहे का आपले? बरं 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 ठीक आहे
नाव दिनेश हनुमंत भोयर, गाव बोरी.
ठीक आहे ठीक
मग टी व्ही चॅनलला येते का मग?
आहे. यूट्यूबवर. दादा नमस्कार.
हा,
दादा नाव काय म्हणलं आपलं?
सुभाष धनजी राठोड.
बरं, जोडी मग आपली दाती कशी आहे?
ते आहे सहा, हे आता आलेलं आहे.
हां बरं, कामा गिमाला कशी आहे मग?
कामाले, गाडीले, जूत आवताले कुठेही बी जुतलं तर वापस येणार नाही बैल.
म्हणजे कामाची पूर्ण गॅरंटी देता नाही का?
पूर्ण कामाची गॅरंटी.
बरं, काही मारते गिरते?
मारायचं नाही, काही नाही. कुठं लहान पोरगही त्याच्याजवळ गेलं तरी मारत नाही, पाय नाही मारत, काहीच नाही.
बरं, मग दादा जोडीची किंमत काय होईल आपल्या?
जोडीची किंमत आहे नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये सांगायची, व्यवहारात आल्या होईल ना कमी जास्त?
हो हो.
बरं, मग खरेदीसाठी दादा आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
शहाण्णव तेवीस बावन्न शहात्तर सदोतीस.
शहाण्णव तेवीस बावन्न शहात्तर सदतीस.
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
चल मग. कोणते मग ना करतात.
दादा काय नाव म्हणले आपलं?
अर्जुन गव्हाणे, रहाटी.
बरं, गाव कोणतं आहे? बरं, मग गोरे आपले दाती कसे आहेत दादा?
चार दोन.
चार दोन. कामाला सुरू आहे का?
कामा चालू आहे.
आणि काही मारते गिरते?
काहीच मारत नाही, लहान लेकरांचा झाला.
बरं, जोडीची काय किंमत सांगता मग?
पासष्ट हजार सांगा आलो,
पासष्ट हजार सांगायले, व्यवहारात आल्यावर?
कमी करू.
बरं दादा, मग बाजारात एकच जोडी आणली का आज?
दोन आहे.
हे लाली आपले आहे का?
हे लालवाले आणि हे पांढरे.
मग हे लालवाले दादा दाती कसे आहेत?
हे आलेले आहे, करतात आहे.
कडदात आहे का? कामा किमाचे
कामाची गॅरंटी,
काही मारते गिरते?
मारत नाही.
मग याची काय सांगता किंमत?
याचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये.
हो.
बरं दादा, मग एकदा आपला मोबाईल नंबर सांगा खरेदीसाठी.
नव्वद सदुसष्ट अठ्ठेचाळीस
नव्वद सदुसष्ट अठ्ठेचाळीस पन्नास तीस.
पन्नास तीस.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
हां नाही हो, आज उशीर झाला, उशीर झाला आज. हां दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा मग जोडी आपली आहे का किल्लारी?
हो.
बरं दादा, मग कसं काय दाती जोडी?
अवधात आहे.
दोन्ही आवतात आहे का?
हो.
आणि काही कामाला शिकवले काय मग?
नाही नाही.
कामाला शिकवायचे आहे काही?
हां.
मारते गिरते लेकराला काही?
काहीच नाही, काही नाही.
शांत आहे.
एकदम.
बरं दादा, मग काय किंमत होईल जोडीची?
साठ सांगितली.
साठ हजार किंमत सांगायला लागली नाही का?
हां, होईल कमी जास्त.
व्यवहारात आल्या होईल कमी जास्त नाही का?
हो ना.
बरं मग खरेदीसाठी आपला मोबाईल नंबर सांगा दादा एकदा.
नव्वद अकरा अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव चोपन्न.
नव्वद अकरा आठ अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव चोपन्न. दादा आपलं नाव आणि गाव?
विश्वास चव्हाण, विठाळा.
विटा, आपलं हे वसंतनगर नाही का?
वसंतनगर.
ठीक आहे दादा, धन्यवाद. बस बस.
हे उभं का थांब रे बाबा.
मामा आपलं नाव काय म्हणले?
रामराव चव्हाण मोख.
गाव कोणतं आहे?
मोख.
आणि गोरे मग दाती कसे आहे आपले?
दोन दोन दात.
दोन्ही दोन दात आहे का? बरं, कामा गिमाल?
अरे अगोदर माझ्याजवळ तीन दिवस हान तुझ्या घरी येतो, मग पैसे देतो.
हां बरं.
हा, डवऱ्याले हान, कुटी हान, गाडीले हान.
आणि मग किंमत काय सांगता मग जोडीची?
बापा, किंमत एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख एक लाख वीस हजार किंमत सांगता नाही का?
वीस हजार.
बरं, मोबाईल नंबर सांगू दे एकदा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकावन्न झिरो एक ब्याऐंशी.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकावन्न झिरो एक ब्याऐंशी. ठीक आहे काका, धन्यवाद. तर मित्रांनो असा होता आजचा बाजार. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद. आणि बघा, जर जमलं तर व्हिडिओ शेअर करा, एक दोन तीन कास्तकारापर्यंत, आपण काय जास्त नाही म्हणत, दोन तीन कास्तकारापर्यंत फक्त व्हिडिओ शेअर करा. त्याच्यानंतर मित्रांनो ज्या काही शेतकरी मित्रांनी आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून जोड्या पाठवल्या आहे तर त्यांना एक विनंती आहे की कसं आहे, आता व्हिडिओ टाकणं सुरूच आहे आणि शेतात कामही सुरू आहे. आज पुन पुन्हा एकदा आम्हाला गहू पेरायचा आहे, तर या अशा कामाकामात नाही का कोणाची जो जोडी जर टाकायची राहिली चॅनेलवर तर कृपया फोन करून पुन्हा एकदा सांगा, मी ते एखादी राहिली असेल तर टाकून देईल चॅनेलवर व्हिडिओ. तर ठीक आहे, पुन्हा एकदा धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच आपल्या पुसदच्या बैल बाजारमध्ये. तर ठीक आहे मग.